जुन्या यादीपैकी एकही लाभार्थी शिल्लक राहणार नाही. 100% कव्हरेज, 100%. देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र असेल की ज्याच्यामध्ये 100% यादी, आणि छोटी मोठी यादी नाही, 30 लाख कशाला म्हणतात, हे 30 लाख घरं एकूण सगळा जर आपण त्याचा किती गुंतवणूक आपण करणार आहोत याचा विचार केला तर साधारण 80,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ग्रामीण भागामध्ये घरांमध्ये आज आपण या ठिकाणी करतो. आणि एवढं करून ते थांबले नाहीत, परिवार वाढतात, काही लोक सुटलेली असतात, आणि म्हणून आता पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्याची देखील त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मुभा दिली. जे सर्वेक्षण आता आपण करून राहिलो आहोत, म्हणजे अजून कोणी सुटले असतील, काही परिवार वाढले असतील, काहींकडे अजून 2 परिवार तयार झाले असतील, अशा सगळ्यांना त्या ठिकाणी इन्क्लूड करण्याकरता तिसरा सर्वे आपला चालू झालेला आहे. खरं म्हणजे या देशामध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा अन्न, वस्त्र, निवारा या 3 मूलभूत गरजा आपल्या होत्या. त्यानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगार या 6 मूलभूत गरजा आपल्या झाल्या. पण घराचं स्वप्न हे पूर्ण होणं अनेकांकरता दुरापास्त होतं. मात्र मोदीजींनी ठरवलं की प्रत्येक भारतीयाला मी घर देणार, आणि आज महाराष्ट्रामध्ये ते स्वप्न पूर्ण होताना आपण बघतोय. आणि महाराष्ट्राच्या सरकारने देखील निर्णय केला. मी, माननीय अजितदादा, शिंदे साहेब, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की केंद्र सरकार जर आपल्याला एवढं देत आहे तर आपणही त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही 50,000 रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला. आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार, त्याच्यामध्ये शौचालय पण देणार, पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार, मोफत वीज पण देणार, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार.